हॅलो.
हॅलो, सुनीता ताई का?
हो ताई, बोला ना.
हां, हां, हां. अहो, लय दिवसापासून अनुभव शेअर करायचा होता.
अरे बापरे! हां, हां.
श्री स्वामी समर्थ ताई, लय दिवस म्हणजे हां.
श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय ताई?
वर्ष झालं मी अनुभव शेअर केलेला.
अच्छा.
हां. तर कसं आता माझ्याकडं नाही, नाव नाही सांगत.
नाव सांगता कुठून बोलायचं? कुठून बोलता?
आम्ही खेड्यावर राहतो इकडं याला राजगुरुनगर.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, राजगुरुनगर.
काय अनुभवला ताई?
आता अनुभव तसे लय आयुष्यात भरपूर आले. आता 3 वर्ष होऊन गेलेत सेवेत आलेला.
<chuckles>
आता शिक्षण नाही काय नाही वाचता आला.
ओह! अच्छा. हां, हां. हां, हां.
पण मग तारक मंत्र पाठांतर करणं किंवा 11 माळी जप करणं, आपलं सेवा करते मला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणजे सारखी आजारी असायची, गुडघे दुखायचे.
बरं.
तर गुडघ्यांमध्ये इंजेक्शन घेतलेली, मस्त काही असं खूप काही म्हणजे भविष्यात.
हां, हां. गुडघ्यात गुडघ्यात इंजेक्शन?
हो, घेतलेली आहेत. मालेगावला तिकडे नेलं होतं शेजारच्या बाईनं. आम्ही पहिले इगतपुरीला राहायचं. तर माझे मिस्टर हां, तिकडे कामाला होते ना महिंद्रामध्ये, तर मग बाजूच्या बाईनं नेलं.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे ह्याला 14-15 वर्ष झाले. खूप म्हणजे सारखी आजारी आणि जास्त आजारी तर मला वाटतं 25 ते 26 वर्ष.
बाई गं!
म्हणजे हो, खूप असं आत्महत्येचा विचार वगैरे सारखं असं काहीतरी झालं का.
बापरे, बापरे! अरे, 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 अरे! हां, हां, हां.
तर मला मुलं आहेत, 2 मुली, मुलगा.
हं, हं. हां, हां.
सगळ्यांचे लग्न, नातवंड.
हां.
पण कसं सारखं काय व्हायचं मलाच नाही कळायचं. रडायला यायचं.
आई गं! हां, हां, हां.
असं म्हणजे कशात कमी नाही तरी पण वाटायचं नको आपल्याला जेवण असं.
अरे, अरे, अरे! हां. मग ताई?
खूप काही. मग असंच एका माणसाने सांगितलं आम्हाला, माझ्या सुनेला पण असा त्रास होत होता.
अरे, अरे, अरे! हां.
हो. सुनांना पण नंतर हळूहळू त्रास व्हायचा अहो.
अरे बापरे! हां. मग ताई?
हां, आणि मग इकडं केंजळे दादा, आम्ही त्याच तालुक्यात राहतोय म्हणायचं, भोसरीपासून इकडं खेड तालुका आहे आमचा.
हो, हो. बरोबर, बरोबर. हां, हां.
तर मग माझ्या पोराला घेऊन आम्ही एक दिवस दादांना भेटायला गेलो, तर मग त्यांनी सेवा दिली आम्हाला काही.
हां, हां. काय सेवा दिली ताई?
केंजळे दादा. तर ते मला आहे ना त्यांनी 51 दिवसाची सेवा दिली होती याची.
हं. कसली?
म्हणजे 1.5 तास लागायचा त्या सेवेला बघा.
काय सेवा दिलेली पण?
सेवा पण असं आता मला वाचता येत नाही, तर मग माझे मिस्टर वाचायचे आपलं गुरु आपलं याचं नवनाथातलं 2 अध्याय, 5वा 1 अन् 14वा का काय आता त्याला झालं.
14वा बरोबर.
हो, हो.
हां, हां, हां.
हे 2 अध्याय आणि एक असा याचा मंत्र होता.
हां.
बराच अवघड होता. आता माझ्या लक्षात पण नाही राहिला. मी त्यावेळेस बरोबर म्हणायची.
बरं. अच्छा.
ते 7 माळ होतं तो मंत्र.
बापरे! हां.
हो, 11 माळ परत जप, त्याच्यानंतर तारक मंत्र 11 वेळा, परत मारुती स्तोत्र, परत महामृत्युंजय मंत्राची एक माळ असं होतं ते.
ओह! हां. हां, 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 हां.
म्हणजे हां, 1.5 तास लागायचा कंप्लीट. पण
बापरे!
हां, कालभैरव अष्टक पण एकदा. असं बरेच काही मला त्यांनी सेवा दिली होती. मी ती सेवा पूर्ण केली.
हां.
तरी पण माझा त्रास काय एवढा कमी नव्हता होत. मग परत त्यांनी मला 11 दिवसाची सेवा सांगितली. ती सेवा.
हां.
काहीतरी 5-6 महिन्यांनी मी त्यांना फोन केला. म्हणलं, "दादा मला पुन्हा असं मध्ये-मध्ये होतंय."
हं, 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 हं.
तर मला परत ती त्यांनी 11 दिवसाची सेवा करायला सांगितली.
बरं. हां.
हो, तर ती सेवा परत 11 दिवसाची करायला घेतली ना, तर मी संकल्प करून ती सेवेला बसणार तर आमच्या इथंच अडचण आली.
हां. बरं. हां, हां.
मग परत ती थांबली. मग मुलाकडे गेले नाशिकला तिकडं नंतर.
हां, हां, हां.
10 दिवसांनी मग तिकडं सेवा केली मी ती.
हां.
तर आता म्हणजे इतकं असं कर्ज बाजाराचं मोठ्या मुलावर खूप कर्ज झालं.
हां.
बऱ्याच काही अशा आयुष्यात सेवेत आल्याच्या नंतर आपण कसं म्हणतो एखादी आपल्याला जर काटा निघायचा असेल तर तो दुखल्याशिवाय तर निघत नाही.
निघत नाही. <laughs> किती सुंदर उदाहरण.
असा प्रकार माझ्या आयुष्यात घडला. तर बऱ्याच काही असं सामोरं जावं लागलं.
हां.
पण आता अलीकडच्या काळात 1-2 महिन्यापासून
हां.
तो खूप छान म्हणजे असं चांगलं होत चाललेलं आहे.
सगळं छान होतं आणि आता अनुभव शेअर केला ना ताई, आता अजून छान होईल.
सगळं. हो. हो.
तुम्ही फार लवकर अनुभव शेअर कराल परत दुसरा.
हां आणि हो, तसंच आणि माझ्या भावाची मुलगी आहे.
हं.
तर तिचं 2-3 वर्ष झालं लग्न झालं असेल.
हं.
तर असं होतं त्यांचं, की तिचा जो भाऊ आहे तो 10वी ला असताना तो 4थ्या मजल्यावरून पडलेला, भावाचा मुलगा तो. दोघंच बहीण-भाऊ आहेत.
अरे, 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 अरे! हां.
तर तो मुलगा 13 वर्षे जगला बघा. मग खूप भयंकर खर्च केला. माझा भाऊ इंजिनिअर आहे आपल्या याच्यात हां, सिव्हिल इंजिनिअर.
हां, हां. हां, मग 13 वर्ष म्हणजे?
हां, 13 वर्ष 10वी ला असताना मुलगा पडला ना, तर यंदा आत्ता तो श्रावण महिन्यात वारला.
मग? हां.
पण त्याच्यानंतर तुम्हाला अशी घटना झाली भावाच्या आयुष्यात, भाचीच्या मुलगी जन्माला आली, भाचीला मुलगी झाली.
हां. हां.
आता जन्म बाळाला कॅन्सर होता की काय, माने कानाच्या मागं.
ओह! अरे!
अशी बारीक बारीक गाठ होती आपली याच्यासारखी हरभऱ्याच्या डाळिंबी एवढी.
अरे, अरे! हां. बरं, हां.
आणि ती काही दिवसांनी वाढत चालली.
अय्या!
आणि मग हां, पहिले डॉक्टर म्हणले, "काही नाही असतात अशी मुलांना." नंतर ती वाढत चालली. मग ती मुलीची आई रडणारच ना आता कसं भावाचं असं दुःख बघितलं एवढ्या वर्ष.
बरोबर, बरोबर.
आणि मग आमच्याच का वाट्याला असं आलं. ती पोरगी मग माझ्या भावाची मुलगी खूप नाराज झाली.
हां.
रडायची, मी काय करू नेमकी?
हां.
आणि मग त्यांचा कसं काय नशीब जरी जवळ असलं तरी फोन नाही दादाचा लागत. आपलं नशीब असलं तरच.
नशीब, नशीब. खरं आहे.
हो. आणि मग मी दादांना फोन केला 2-4 वेळा आम्ही केला, सकाळपासून करत होतो.
हं.
आणि मग त्यांनी उचलला तर मी त्यांना सांगितलं माझ्या भाचीच्या मुलीचं असं-असं आहे.
हं.
दादा काय करायचं आता आम्हाला काही कळत नाही. शेवटी भावाची मुलगी आहे ना ती.
बरोबर आहे. हो.
जरी पुण्यात राहिली पैसा पाण्यात पैशाने काही सुख भेटत नाही ताई.
नाही ताई, पैसा सर्वस्व नाही.
नाहीच आहे. आणि मग दादांनी सांगितलं तिला सेवा करायला सांगा 11 तारक मंत्र बोलून.
बरोबर आहे.
तर म्हटलं ती दवाखान्यात आहे, ती मुलगी रडती.
हं.
माझ्या भावाचं दुःख आतापर्यंत आम्ही बघतोय आणि आता माझ्या वाट्याला ते चाललं दवाखाना सारखा.
अरे!
तर मग म्हटले मला म्हटले तुम्ही करा. मग मी ती डबीमध्ये विभूती साचून दिली 11 दिवस तारक मंत्राची.
हां, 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 हां.
आणि 3 अगरबत्ती लावून आणि मग ती माझ्या सुनेला आणि मुलाला घेऊन पाठवलं. म्हटलं हे बघा श्रद्धेने लावा. मी माझ्या श्रद्धेने मी केलेली आहे.
हं. बरोबर. हो, हो, हो.
स्वामींपुढं विनवणी करून हो. पण ती गाठ आहे ना आता बारीक झाली. आत्ताच मला वाटतं हो, बारीक झाली.
काय म्हणता? अरे वाह!
तिला केमो तर केले त्या बाळाला, पण ती बारीक पण झाली.
आई गं!
बारीक झाली एकदम. आत्ता ती होती ना पहिली हरभऱ्याच्या डाळिंबीवाणी.
हो.
हां, तर तेवढी ती लहान परत होती तेवढीच झाली आत्ता.
जाईल, जाईल. ती पण जाईल ताई.
हो, आता पण तिनं कसं त्या सेवा करायला पाहिजे ना काहीतरी.
हो, हो. बरोबर आहे.
हो, तर तो एक लय मोठा अनुभव आलेला आहे.
खरंच मोठा अनुभव आणि बाळ केवढं आहे ताई ते आता?
हो, अहो 9 महिन्याचं बाळ आहे, त्याला 6 महिन्यापासूनच ते.
बाई गं!
कसं आता आणि बघा आता ते भावाचं असं आणि तो भाऊ तर म्हणजे गेलाच.
बाई किती दुःख आहे ना.
त्या बाळाला थोडं बरं वाटलं ना, त्याच्यानंतर तो गेला भावाचा मुलगा बरं का. एवढ्या वर्ष त्याला काही नाही म्हणजे एवढ्या वर्ष जगला, पण काय त्याला फिट आल्यासारखं का काय झालं काय माहिती.
पण त्याला काय झालं म्हणजे? तो गेला.
आता ते भाषेला वाटतं म्हणजे कसं माझ्या मुलीला बरं वाटलं, पण मग त्याला मुक्ती भेटली.
अरे! हं.
असं एक माणसाचं हेच होतं ना.
हो, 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 हो.
माझ्या एवढ्या वर्ष त्याचं करती.
अच्छा, त्याचं करावं लागायचं का सगळं?
हो. हो, सगळं करावं लागायचं ताई. त्याचं डायपर बदलायचं, त्याला जेवण चारायचं.
अरे, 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 अरे!
असं काढलं ते माझ्या भावाच्या बायकोनी.
बाई गं! वहिनीने म्हणजे.
ती मुलगी चांगली वकील झाली. मग तिचं लग्न केलं तर तिला ती मुलगी अशी आता म्हणजे बारीक तर गाठ झाली, पण तिनं पण असं आता श्रद्धेनी करायला पाहिजे ना त्या बाळासाठी.
अरे बापरे! केलं पाहिजे. हो, नक्की केलं पाहिजे. त्याशिवाय नाही.
हां. तर तिनं करायला पाहिजे.
बापरे!
तर आता माझ्या सुनेला मुलाला सांगते, की बाबा तिला सांगा तुम्ही. कसं आहे आता करून काय आता एवढीशा बाळाचं आणि ती एवढीशी गाठ काढण्यासाठी किती रिस्कीच आहे ना ते.
बरं, बरं, बरं.
तर तिला टाटाला दाखवून आणलं तिथं, तर डॉक्टर सांगतात हां, डॉक्टर सांगतात ते दोन्ही हात बी आहे.
रिस्कच आहे. खरं. अरे वाह!
तुम्ही ते ऑपरेशन लगेच करण्याची काही गरजही नाही. तुमचा तुम्ही विचार बघा. पण नाही करावं असं वाटतं ना माणसाला.
बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे.
दादांनी त्यावेळेसच त्यांनी सांगितलं. म्हणजे ती आहे ना छोट्या लिंबाएवढी गाठ झाली होती ताई तेव्हा.
काय म्हणता? बापरे!
हो, दादांनी सांगितलं त्या मुलीला काहीच होणार नाहीये, तुम्ही ही सेवा करा.
ओह!
पण दादांचा शब्द गेला आणि त्या बाळाची गाठ पार एवढी एवढीशी झाली. ते किमो देऊ द्या किंवा काही देऊ द्या, पण बाळ वाचलंय त्याच्यातून आणि त्याला काय आमचा पण आत्मविश्वास आहे तेवढा.
अ, बघा ना. हां. नाही होणार ताई, बाळ एकदम ठणठणीत होईल.
हां. अहो आता आहे ना ती असं व्हिडिओ कॉल करते ना ती भावाची मुलगी, तर असं उलटं-पुलटं पडतं, असं टाळ वाजवतं, काय-काय म्हणजे असं हे करतंय ते, हसतंय-बिलतंय.
हां. अय्या!
चांगलं हो.
आई गं!
इतकं छान आहे मस्त बाळ, मुलगी.
बाप हो, अरे वाह!
तो लय मोठा अनुभव आहे. मला दादांनी त्यावेळेस सांगितलं, ताई अनुभव शेअर करा तो.
खरंच मोठा अनुभव आहे ताई. हां.
आणि माझ्या भविष्यातही मलाही बी असं फार चालता नाही यायचं. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, मी बाथरूमला जायचं ठरलं ना, अशी भिंतीला धरत-धरत जायची.
हां. बाई गं!
इतकी कंडिशन बेकार होती. आता कुठला वात होता आणि कुठलं काय शरीरात होतं माहीत नाही.
ते स्वामींमुळे सगळं नीट झालं.
पण हे
म्हणून सगळ्यांनी स्वामी सेवा करावी आणि केंजळे दादा किंवा प्रदीप दादा जे काय.
हो. करायला पाहिजे. मी ते म्हणजे मला याच्यातून बाहेर पडायला मला 3 वर्ष लागले.
हां.
हां, तर मी कोणासंग बोलायची ना, मी एकटी बसायची, मी रडायची. मला म्हणजे मी प्लॅन करायची, मी कुठं जाऊ, कशी आत्महत्या करू. बरं काही हो, काय भविष्यात कमी आहे, पैसा नाही का काय नाही, का मुलं वाईट आहे, का मुली वाईट, असं काहीच नाही.
अरे, अरे, अरे! बापरे! काहीच नाही तरी पण.
सतत असं मला वाटायचं. आणि माझं शरीर इतकं जड आणि असं म्हणजे वात कसला वात, आता कुठं माझा वात गेलाय.
बापरे! बघा. किती कमाल ना ताई.
बघा तुम्ही एवढं बघा ना आता.
खूप सुंदर अनुभव ताई, मी शेअर करते हां.
असं खूप हां, शेअर करा ताई. खूप छान अनुभव आलेले आहेत मला.
हां, श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे.
खूप छान हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई फोन उचलल्याबद्दल.
श्री <chuckles> श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ.